सर्वांना नमस्कार. डीएम रियालिटी चेक या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आणि काही दिवसांपूर्वीपासून एक आपल्या शिक्षण सेवक ग्रुपवरती किंवा शिक्षक ग्रुपवरती एक मेसेज व्हायरल होतोय आणि मग त्याच्यावरती चर्चा सुरू झालेली आहे. तीन वर्ष शिक्षण सेवक कालावधी झाल्यानंतर परीक्षा परिषद आणि डाएट मार्फत शिक्षण सेवकांची परीक्षा होणार आणि मग त्यानंतर त्यांचा स्थायित्वाचा त्या ठिकाणी प्रस्ताव मंजूर होणार किंवा त्यांना परमनंट केलं जाईल, अशा पद्धतीने सध्या चर्चेला उधाण आलेलं आहे. तर आपण हा जो विषय आहे शिक्षण सेवकांशी निगडीत, त्या कोणत्या शिक्षण सेवकांना तीन वर्ष शिक्षण सेवक कंप्लीट झाल्यानंतर परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे, सगळ्यांना जावं लागणार आहे की त्याच्यातील स्पेसिफिक लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे, हा विषय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुळात हा विषय सध्या दोन हजार बावीस तेवीस मध्ये लागलेल्या शिक्षक भरतीमधील शिक्षण सेवकांनी चर्चेला आणलेला विषय आहे. त्याची वस्तुस्थिती जाणून घेणं हा आजच्या व्हिडिओचा खास गाभा आहे. आपण बघूया सुरुवातीला तो मेसेज काय व्हायरल होतोय आणि त्यामागं आयुक्त स्तरावरून काय उत्तर मिळालेले आहे हे त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी तो मेसेज मी आपल्या स्क्रीनवरती दाखवतोय. यामध्ये असं म्हटलंय की पवित्र पोर्टल भरती दृष्टिक्षेपात शासन निर्णय दोन हजार सव्वीस मे दोन हजार सव्वीस अखेर संभाव्य रिक्त जागा विचारात घेऊन जागा भरणार, ही वस्तुस्थिती आहे. त्या बाबतीमध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंय. भरतीपूर्वी जिल्हा अंतर्गत समायोजन समुपदेशन करणार, त्यानंतर पोर्टलवर जागा दाखवणार, ही वस्तुस्थिती आहे. याच्यामध्ये तथ्य आहे. नवीन भरती झालेले आंतरशिक्षक जिल्हा बदली बंद, त्या बाबतीमध्ये शासनाने तसा शासन निर्णय काढला आणि त्या शिक्षण सेवकांच्या ऑर्डरमध्येच तसं मेन्शन केलंय. आणि चौथा विषय आहे, शिक्षण सेवकांना मूल्यांकन चाचणी पास झाल्यावरच सेवेत कायम, डाएट व जिल्हा शिक्षण विभाग यांची संयुक्त समिती करणार मूल्यांकन. हा जो चौथा विषय आहे ना मित्रांनो, याच्याशी रिलेटेड आपण बोलणार आहोत. मुळात बाकीचे जे तीन विषय आहेत ना, ते तीन विषयामध्ये तथ्यता आहे, सत्यता आहे. आता हा जो विषय आहे, शिक्षण सेवकांना मूल्यांकन चाचणी पास झाल्यावरच सेवेत कायम करण्यासाठी एक डाएट आणि जिल्हा शिक्षण विभाग यांची संयुक्त समिती मूल्यांकन करणार आणि मगच त्यांना त्या ठिकाणी कायम केलं जाईल, अशा पद्धतीने मेसेज जो व्हायरल होतोय त्यावरची चर्चा सुरू झाली.
आता कोणाला ही मूल्यांकन चाचणी कंपल्सरी करण्यात आलेली आहे आणि कोणाला नाही करण्यात आलेली आहे ते आपण जे काही आयुक्त स्तरावरून पत्रव्यवहार झालेला आहे त्याच्यातून बघणार आहोत. मित्रांनो, चौदा नऊ दोन हजार चोवीसला एक प्रेस नोट या ठिकाणी तत्कालीन आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी या ठिकाणी त्याचं शंका निरसन केलेलं आहे. यामध्ये विषयच असा देण्यात आलेला होता की पवित्र प्रणालीमार्फत निवडलेल्या सर्वच शिक्षण सेवक किंवा शिक्षक यांना शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असल्याच्या बातमीबाबत खुलासा त्यावेळेस करण्यात आला होता. यामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण यामध्ये बघतोय. बघा, या ठिकाणी पॉईंट दोन मध्ये असं म्हटलंय की दोन हजार तेरा अन्वये बघा इंग्रजी माध्यमाचे जे शिक्षक आहेत, सेमी इंग्रजी माध्यमाचे जे शिक्षक आहेत ते उपलब्ध करून देण्याबाबत शासनाला पत्र पंचवीस एक दोन हजार चोवीस नंतर निर्देश दिलाय आणि शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधी मध्ये त्यांची कौशल्य चाचणी शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील या पत्रात आहेत. आणि सामान्य कुटुंबातील पाल्यांना, म्हणजे हा जो विषय आहे ना मित्रांनो, की कुणाला कौशल्य चाचणी द्यावी लागेल, तर त्या ठिकाणी स्पष्टता आहे. सेमी इंग्रजीचे इंग्रजी माध्यमातून किंवा इंग्रजी माध्यमातून इंग्रजी मीडियमच्या उमेदवारांची जी काही शिक्षक म्हणून निवड झालेली आहे त्यांना या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे. आता कुणाला त्या ठिकाणी कंपल्सरी केलेलं नाहीये ते आपण बघू. बघा, या ठिकाणी असं म्हटलंय या ठिकाणी असं म्हटलंय बघा की एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ नमूद केलेल्या उमेदवारांपुरतीच मर्यादित आहे. सेमी इंग्रजी किंवा इंग्रजी माध्यमातून निवड झालेल्या उमेदवारांचीच परीक्षा होणार आहे. पवित्र पोर्टल मार्फत निवड झालेल्या अन्य अभियोग्यताधारकांचा काहीही संबंध नाही. असे असताना वस्तुस्थितीची कोणतीही खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाज माध्यमांद्वारे काही वर्तमानपत्रांमध्ये शिक्षण सेवक कालावधीमध्ये सर्व शिक्षकांना पुन्हा एक परीक्षा द्यावी लागणार असल्याचे वृत्त प्रसारित केले आहे. तर त्याही वेळेस अशीच अफवा पसरवली गेली होती आणि आताही ती अफवा पसरवली जात आहे. याचीच वस्तुस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतोय मित्रांनो. या ठिकाणी जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये इंग्रजी माध्यमातून जे ज्यांची निवड शिक्षक म्हणून झालेली आहे, सेमी इंग्रजी असेल, इंग्रजी माध्यम असेल, त्याच ठिकाणी त्याच उमेदवारांना सदर परीक्षा द्यावी लागणार आहे आणि त्यांच्या ऑर्डरमध्ये तसं नमूद करण्यात आलेलं आहे. परंतु ते सोडून इतर जे उमेदवार आहेत, मराठी माध्यमाचे असतील, उर्दू माध्यमाचे असतील, तर त्या उमेदवारांना संबंधित परीक्षा कंपल्सरी करण्यात आलेली नाही. त्या अभियोग्यताधारकांचा या परीक्षेशी काहीही संबंध नाही असं या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी जो काही मेसेज व्हायरल होत आहे, ज्या ज्या शिक्षकांनी हा व्हायरल केलेला आहे किंवा तशा पद्धतीची चर्चा करण्यात आलेली आहे, तर त्या ठिकाणी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक जे आहेत, इंग्रजी माध्यमाचे जे शिक्षक आहेत, जे दोन हजार तेवीस मध्ये शिक्षक म्हणून लागलेले आहेत, त्यांनाच ही परीक्षा द्यावी लागणार आहे. तदनंतर इतर अभियोग्यताधारकांची शिक्षकांची मराठी माध्यम असेल, उर्दू माध्यम असेल, यांचा काहीही संबंध नाही, एवढं लक्षात ठेवा. उर्दूच्या शाळेवर सुद्धा इंग्रजी माध्यम म्हणून तुम्ही लागणार लागलेला असाल तरी तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल, परंतु मराठी माध्यमाच्या शिक्षकांना त्या ठिकाणी परीक्षेचं कंपल्सेशन नाही. आणि म्हणून ही जी अफवा पसरवली जात आहे त्याकडे दुर्लक्ष करा, त्या शिक्षकांचा काहीही संबंध नाही असं ऑलरेडी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मित्रांनो बघा, आपला डी एम रियालिटी चेक हा चॅनलच आहे की वस्तुस्थिती काय ही तुमच्या समोर ठेवणं. शिक्षक बांधवांना हीच विनंती आहे, जे शिक्षण सेवक म्हणून सध्या कार्यरत आहेत त्यांनी पॅनिक होऊन जाऊ नका. जे सेमी इंग्रजीचे शिक्षक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेची जी तज्ज्ञ संस्था आहे त्यांच्याकडून त्या ठिकाणी तशा पद्धतीने मूल्यांकन केलं जाईल, परंतु मराठी माध्यमाचं त्या ठिकाणी कुठेही उल्लेख नाहीये. किंबहुना आयुक्त स्तरावरूनच स्पष्ट खुलासा करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक दुसरं शिक्षण आयुक्तांकडून या ठिकाणी सर्व सीईओना या ठिकाणी पत्र देण्यात आलेलं होतं अठ्ठावीस एक दोन हजार चोवीसला. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, बघा पॅरा पहिल्यामध्ये त्यांनी इथे स्पष्ट केलेलं आहे की सेमी इंग्रजीच्या शाळांकरिता नोंदवण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षण अभ अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये झालेल्या गुणांकनानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यांमधून शिफारस करण्यात येणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर यांच्या संस्थेकडून त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. सदर कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकांचे कौशल्य ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करावी, अशा पद्धतीने या ठिकाणी सूचना त्याच वेळेस देण्यात आल्या होत्या. आत्ता याच्यावरती या ठिकाणी आपण तेच बघितलं की ही परीक्षा फक्त इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांसाठीच आहे, मराठी माध्यमाच्या शिक्षकांसाठी याचं कंपल्सेशन नाही आहे. मराठी माध्यमाच्या शिक्षकांशी याचा काहीही संबंध उरत नाही. आत्ता तुमच्या हा विषय क्लिअर झाला असेल असं मी या ठिकाणी मानतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. धन्यवाद.
Audio Jungle.